नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी मनीषा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत वांग्याचं भरीत. तर आज हे वांग्याचं भरीत मी हिरव्या मिरचीच्या वाटणातलं बनवणार आहे. तर एकदम कमी साहित्यामध्ये हे भरीत तयार होतं. तर हे भरीत मी कसं केलं हे तुम्हाला दाखवते. इथं मी ही दोन अर्धा किलो वांगी घेतलीत. ही जांभळी वांगी आहे. तर ही भरताचीच वांगी असतात. तर काही ठिकाणी हिरवी पण वांगी असतात, पण मी ही जांभळी वांगी घेतलीत. तर ह्या वांग्याला अगोदर मी स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि आता आपल्याला ही वांगी भाजून घ्यायची. त्याच्यासाठी मी ह्या दोन्ही वांग्याला धुवून पुसून त्याच्यावर आता थोडं लावून घेते.
तेल.
म्हणजे तेल लावल्यामुळे हे वांग्याचं जे वरचं टल्फर आहे तर ते लवकर निघतं, म्हणून अगोदर सगळ्या वांग्याला तेल लावून घ्यायचं आहे चांगलं. तर मी इथं दोन्ही पण वांग्यांना चांगलं तेल लावून घेते. तर इथं मी गॅस चालू केला आणि ही जी वांगी आहे तर या पद्धतीने मी गॅसवर भाजून घेते. तर दोन्ही पण वांगी मी एकाच वेळेस ही भाजून घेते, म्हणजे वेळ कमी लागेल. तर या पद्धतीने आपल्याला दोन्ही पण वांगी भाजून घ्यायची. तर ही वांगी आपल्याला सगळ्या बाजूने चांगली भाजून घ्यायची. त्याला सतत खालीवर करत राहायचे, नाही तर एकच बाजू जळून जाईल. तर इथं मी सगळ्या बाजूने ही वांगी भाजून घेतली. तर आपण जी गॅसवर वांगी भाजायला ठेवली होती तर सगळ्या बाजूने आपली वांगी छान भाजून झाली. तर इथं बघू शकता की वरचं जे टल्फर आहे ते पण छान असं भाजलं गेलं आहे. तर वांगं खूप गरम आहे, त्याच्यामुळं मी हे सुरीने मधून कापून घेते, म्हणजे ते लवकर गार होईल. कधी कधी वांग्यामध्ये आतमध्ये आळी असते किंवा ते खराब असतात. तर वांगी नेहमी ही व्यवस्थित पाहून घ्यायची की ती आतमध्ये खराब आहेत की नाही. तर आता मी जी वांगी घेतली ती आतून एकदम व्यवस्थित आहेत, म्हणजे खराब वगैरे काही नाही आहे. तर आता याला मी गार व्हायला ठेवते. तोपर्यंत इथं मी हिरव्या मिरचीचं वाटण करून घेते. त्यासाठी मी इथं सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्यात, सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि चवीप्रमाणे मीठ.
यामध्ये मी घालून घेते आणि याचं आता वाटण करून घेते. तर वाटण होईपर्यंत आपली वांगी पण गार झाली. तर आता जे वांग्याचं वरची साल आहे तर ती साल मी आता काढून घेते. तर या पद्धतीने आपल्याला वांग्याचं जे वरची साल आहे तर ती आपल्याला काढून घ्यायची आहे. तर आपलं वांगं छान भाजलं गेले, त्याच्यामुळं वांग्याची जी साल आहे ती काढायला त्रास होत नाही, पटपट ती वांग्याची साल निघते. तर अशा पद्धतीने सगळ्या वांग्याची जी वरची साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इथं आपली वांग्याची वरची सगळी साल काढून झाली. तर आता चमच्याच्या साहाय्याने याला या पद्धतीने असं बारीक करून घ्यायचं आहे. तर मी इथं दोन्ही पण वांगी अशी या पद्धतीने बारीक करून घेते. इथं मी कढईमध्ये दोन वरगळे तेल घालून घेतलं आहे. यामध्ये आता मी दोन मोठी कांदे बारीक कापून ती या कढईमध्ये मी आता घालून घेते. भरतासाठी कांदा हा नेहमी जास्तच लागतो, तर त्याच्यामुळं मी इथं दोन मोठे कांदे घेतले आणि याला चांगलं गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तर इथं कांद्याला छान असा गुलाबी कलर आला आहे आणि बाजूने तेल पण सुटलं आहे. तर आता यामध्ये मी आपण जे हिरवी मिरची, लसूण आणि मीठ याचं जे वाटण केलं होतं ते वाटण मी आता यामध्ये घालून घेते. म्हणजे हिरव्या मिरचीचा जो कच्चेपणा आहे तर तो निघून जाईल, म्हणून मी तेलामध्ये हे जे वाटण आहे तर ते मी एकदम चांगलं परतून घेते. तर इथं जे आपलं हिरव्या मिरचीचं वाटण होतं ते चांगलं परतून झालं आहे. तर त्यामध्ये आता मी आपण जे कुस्करलेलं जे वांगं होतं तर ते मी यामध्ये घालून घेते. आणि याला आपल्याला एकदम चांगलं असं मिक्स करायचं आहे.
तर इथं आपला कांदा आणि जे भाजलेलं वांगं होतं तर ते चांगलं मिक्स झालं आहे. तर आता आपल्याला याच्यावर तीन ते चार मिनटं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपल्या भरताची चव आणखीनच वाढेल. तर तीन ते चार मिनटं झालीत, तर कडेने तेल पण चांगलं सुटलं आहे. तर आता याला चांगलं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी मी थोडीशी कोथिंबीर घालते. कोथ कोथिंबीर घालून आपल्याला पुन्हा एकदा हे भरीत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं वांग्याचं भरीत हे तयार झालं आहे. तर या पद्धतीने बनवलेलं वांग्याचं भरीत हे बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागतं. तर हे वांग्याचं भरीत तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Manisha Home N Lifestyle ह्या माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फॅमिली आणि फ्रेंडसोबत नक्की शेअर करा.